जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्याचे ahilyanagar जिल्ह्यात ठिकठिकाणी थाटात उद्घाटन. ahilyanagar जिल्ह्यातील नागरिकांना पाण्याच्या बचतीचे महत्त्व पटवून देण्याबरोबरच जलसाक्षरता वाढीसाठी पंधरा ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या जलव्यवस्थापन कृती पंधरवडाचे जिल्हाभरात थाटात उद्घाटन करण्यात आले. राहुरी तालुक्यामध्ये मुळाधरण स्थळी आमदार शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते या पंधरवड्याचे उद्घाटन करण्यात आले. जल हेच जीवन असून प्रत्येकाने पाण्याचा अत्यंत काटकसरीने वापर करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. संगमनेर तालुक्यामध्ये आमदार अमोल खताळ यांनी जलव्यवस्थापन कृती पंधरवडा चे उद्घाटन करत या उपक्रमाच्या माध्यमातून अधिकारी, कर्मचाऱ्यांनी गावागावापर्यंत जात नागरिकांच्या पाण्याविषयीच्या समस्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न करण्याचे आवाहन केले. अकोले तालुक्यात निळवंडे धरणस्थळी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी पंधरवड्याचे उद्घाटन केले. तालुक्यातील जनता शेती व्यवसायावर अवलंबून असून त्यांच्यासाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. पाणी हे जीवन असल्याने त्याच्या प्रत्येक थेंबाचे महत्त्व प्रत्येकाने जाणून घेण्याची आवश्यकता असल्याचे ते म्हणाले. नेवासा तालुक्यामध्ये आमदार विठ्ठल लंघे यांच्या हस्ते पंधरवड्याचा शुभारंभ करण्यात आला. भविष्यातील जलसंकट टाळण्यासाठी पाण्याचे महत्त्व समजून घेण्याची आणि जलसंवर्धन करण्याची गरज असल्याचे ते म्हणाले. पारनेर तालुक्यामध्ये आमदार काशीनाथ दाते यांच्या हस्ते पंधरवड्याचा शुभारंभ करण्यात आला. जलसाक्षरता वाढीसाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त असल्याचे ते म्हणाले.